नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग वनमध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या आणि मीरा महादेवाच्या पिंडीवरती आता अभिषेक करत असतात. तेव्हा गुरुजी आता त्यांना सांगितल्याप्रमाणे ते दोघेही जोडीने सगळी पूजा करत असतात. तेव्हा आता इकडनं सुमी मावशी आणि आजी ते सर्व बघून खूपच खुश होतात. तेव्हा आजी म्हणू लागते, बघ बघ सुमे, मीराच्या चेहऱ्यावरती किती आनंद आलाय, ती खरंच खूप खुश खुश आहे ना आज. तेव्हा लगेच सुमी मावशी म्हणू लागते, हो खरंच मीरा खूप गुणाची आहे, काय बी काम करू दे लगेच म्हणत असते, सुमी मावशी मला हे शिकवा, मला ते शिकवा, तिला प्रत्येक गोष्टीत आवड आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, देवा माझ्या या दोन पोरांना असंच नेहमी सुखात ठेव रे बाबा. तेव्हा लगेच आता सुमी मावशी म्हणू लागते, अगं आजी आताचं झालं आता, पण पुढे काय? तेव्हा आजी म्हणू लागते, आता तू पुढे काय करते ना मी ते बघतच राहा फक्त. त्यानंतर इकडे आता सुधाकर भाऊ देविकाला म्हणत असतात, तुझ्या बाबांचा नंबर दे. तेव्हा देविका आता नंबर देते. आता मात्र सोनाली तिच्याकडे बघत असते. तेव्हा देविका हसू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ फोन लावतात, पण फोन काही लागत नाही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण हा फोन तर लागतच नाही आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, कदाचित ना बाबा फ्लॅटमध्ये असतील ना, त्यामुळे लागत नसेल, ते ना नंतर करतील तुम्हाला, लँड झाले की तुम्हाला कॉल करतील. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बरं हे बघ आता आम्ही लग्नपत्रिका घेऊन आलोय, पंकज दाखव ना तिला लग्नपत्रिका. आता लगेच पंकज पिशवीतून लग्नपत्रिका काढतो आणि देविकाच्या हातात देतो. आता मात्र देविका त्या पत्रिकेकडे एकटक बघू लागते आणि मनाशीच म्हणत असते, एकदा का लग्न पार पडलं मग सगळं खरं समजलं या लोकांना तरीही काही प्रॉब्लेम नाही, तोपर्यंत सगळं काही ठीक व्हायला पाहिजे, असे म्हणून आता ती एकटक त्या पत्रिकेकडे बघत असते. त्यानंतर इकडे आता सत्या आणि मीरा मंदिरातून बाहेर येतात आणि आजीकडे येतात. तेव्हा लगेच सत्या आजीला म्हणू लागतो, अगं ए आजी आता झालंय ना सगळं, मी जाऊ का? तेव्हा आजी म्हणू लागते, काय मित्र मित्र करत असतो रे, जरा बायकोवर प्रेम कर, अरे अजून काही बाकी आहे ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय बाकी आहे अजून? तेव्हा लगेच आता आजी आपल्या हातात एक डबी असते, ती सत्याच्या हातात देते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय या डबीत? तेव्हा आजी म्हणू लागते, मग उघडून बघ की तुला दिसेल काय ते. आता सत्या लगेच डब्बी उघडतो तर त्यात जोडवी असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे कशासाठी आता? तेव्हा आजी म्हणू लागते, अरे मीराच्या पायात घालती जोडवी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय मी मी का घालू, तिला हात नाही आहे का, तिचं ती घालेल की. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे सत्या नवऱ्याने घालायचे असतात बायकोच्या पायात, आणि माझ्या म्हातारीची एवढी इच्छा पूर्ण नाही करणार का तू?
नाही ऐकणार का माझं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए आजी मुद्दाम करतेस ना तू, खूप नाटकी आजी गड्या माझी, असे म्हणून आता सत्या रागानेच मीराकडे बघत असतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, तू करणार आहे का नाही माझी इच्छा पूर्ण? त्याच वेळेस लगेच सत्या आता खाली बसतो आणि म्हणू लागतो, ए धुमकेतू कर इकडे पायवर. तेव्हा आता लगेच आजी म्हणू लागते, सत्या एवढ्या रागाने बोलतोयस तिच्याशी? तेव्हा आता सत्या प्रेमाने म्हणू लागतो, धुमकेतू इकडे पाय कर, चिकटला की काय पाय खाली? आता मात्र मीरा हसू लागते. तेव्हा लगेच मीरा आता सत्याकडे पाय ठेवणार, तेव्हा लगेच ती खाली पडायला लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, इथे ठेव माझ्या गुडघ्यावरती. आता मीरा लगेच त्याच्या गुडघ्यावरती पाय ठेवते. मग आता सत्या आपल्या हाताने मीराच्या पायात जोडवी घालतो. आता दुसऱ्याही पायात जोडवी घालून होते, पण मात्र मीरा सत्याकडे एकटक बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता इकडे पण पाय चिकटला की काय? आता आजी आणि सुमी मावशी हसू लागतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए आजी आता मी चाललोय, माझे दोस्त तिकडे वाट बघायले. आजी काही बोलणार ते सत्या तिथून निघून जातो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आजी हे सगळं करण्याची काय गरज होती? तेव्हा लगेच आजी आता मीराच्या तोंडावरनं हात फिरवते आणि म्हणू लागते, अगं हे सगळं करण्याची गरज असतेच आणि हे सगळं तुझ्या सासूने करायला पाहिजे, पण ती नाही करत ना, मग तिची सासू हे सगळं करणार, असे म्हणून आता मीराकडे बघून हसत असते. त्यानंतर इकडे आता सत्या बाहेर मित्रांकडे येतो. आता सत्या लगेच आपल्या मित्राच्या गाडीवर बसतो आणि गाडी चालू करून ते निघणार. तेच लगेच आजी आणि मीरा सर्वजणी बाहेर येतात. तेव्हा आजी म्हणू लागते, तुम्हाला सांगितले समजत नाही का? अरे काय दिवसा ढवळ्या इकडे तिकडे टवाळक्या मारत बसला आहेत, घरी कामं नाही आहेत का? थांबा तुमच्या घरी जाऊनच सांगते. तेव्हा सत्याचे मित्र म्हणू लागतात, नाही नाही आजी नको, ते आम्ही प्लॅन केला होता ना म्हणून चाललो होतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, तुमचा प्लॅन घाला चुलीत, हे बघा सत्याला त्याच्या बायकोबरोबर खरेदीला जायचे, त्यामुळे तुम्ही निघा बरं इथनं. आता दोन मित्र लगेच गाड्या घेऊन तिथून निघून जातात. पण मात्र सत्या ज्या मित्राच्या गाडीवर बसेल असतो तो तिथेच असतो आणि म्हणू लागतो, ए आजी जाऊ दे ना थोड्या वेळ, सत्यानं आम्ही येऊ ना येताना खरेदी करून. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो आजी याच्याकडे गाडी पण आहे, हा करेल ना मदत खरेदीला, धूमकेतू कशाला? तेव्हा आजी म्हणू लागते, हो का, मग तू याच्याबरोबर जातो का? पण सत्याने गाडी चालवायला पाहिजे ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे आजी तू म्हणते ना, मी मग गाडी चालवतो, ए तू बैस रे मागे, असे म्हणून तो मित्र खाली उतरतो आणि सत्या गाडीवरती बसतो. आता मात्र तो मित्र पाठीमागून बसणार तेच आजी त्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, अजिबात मागे बसायचं नाही, मागे माझी नातसून मीरा बसणार आहे, तू आमच्याबरोबर घरी चल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कशाला धमके तू आजी? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, कशाला म्हणजे, दोघांनी लगेच खरेदीला जायचं आहे. आत्ताच लग्न झालं की नाही, मस्त खरेदी करून आणा. आता लगेच आजी म्हणू लागते, मीरा बैस पटकन गाडीवर. आता सत्या मात्र रागाने मीराकडे बघत असतो. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या सांगितलेलं समजत नाही तुला? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धुमकेतू बैस. आता लगेच मीरा जाऊन गाडीवरती बसते. आता तेव्हा आजी म्हणू लागते, अगं ये मीरा पडशील की तू, पुढे सरक अजून, सत्याला खेटून बैस बरं. आता लगेच मीरा पुढे सरकते. आता मात्र सत्याला आणखीनच राग येतो. तेव्हा आजी म्हणू लागते, आता खांद्यावरती हात ठेव नाहीतर पडशील बिडशील. आता मीरा लगेच सत्याच्या खांद्यावरती हात ठेवते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, आणि कमरेला पण पकड, म्हणजे कसं रस्त्याने खड्डे खुड्डे असतात ना. तेव्हा आता सत्याला लगेच गुदगुल्या व्हायला लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा माझ्या गाडीवर बसायचं असेल तर आधार घ्यायला फक्त बोट ठेवता येईल हा. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे असं काय करतोय सत्या, ती पडेल की. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही पडणार, हात ठेवायचा असेल तर फक्त बोट बोटाचा आधार घ्यायचा. तेव्हा आता मीरा लगेच थोडंसं बोट लावते आणि आता सत्या गाडी चालू करून तिथून निघालेला असतो. तर इकडे सुधाकर भाऊ पेपर वाचत असतात. तेव्हा निरूपा येते. आता मात्र निरूपाला सुधाकर भाऊंकडे पैसे मागायचे असतात. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा कसला विचार करते, काय चालू आहे तुझ्या मनात, काही असेल तर बोलून टाक. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, अहो बघा ना आता आपल्या लायक मुलाचं लग्न आहे ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय नालायक म्हणायचं आहे का तुला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, का चेष्टा करताय उगाच. मग लगेच निरूपा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, हे बघा आता आपल्या पंकजचं लग्न आहे की नाही, त्यामुळे आपल्याला ना जरा खर्च करावाच लागेल हो. आता बघा दागिने खाणंपिणं येणारच, मग थोडाफार मानपानही करावं लागेल. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा काय बोलते, देविका काय म्हणाली तू ऐकलं नाही का? अगं तिच्या बाजूने फक्त सोनाली आणि ही पार्वती तर आपल्याच बाजूने, मग तिच्या बाजूने कोणीच नसणार आहे आणि मग हे सगळं करण्याची काय गरज येते. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, अहो पण तिचे बाबा आले तर काय म्हणतील? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आधी तिचे बाबा येऊ तर दे, ते येणार असतील तर मानपान होईल ना, आणि हे सगळं करण्याची काय बी गरज नाही आहे, एकतर सध्या पैसे नाही आहेत आपल्याकडे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अहो गावाकडनं आणा ना आजीकडनं पैसे, त्या बोलल्यात ना तुम्हाला लागले तर मागून घ्या, मग आता आपल्याला गरज आहे ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ आजी म्हटली म्हणून आपण लगेच तिच्याकडून पैसे नाही आणू शकत हा, हो की नाही? मग तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघा तुम्ही पैसे कुठून आणा नका आणू ते मला काय बी माहिती नाही, पण माझ्या बबड्याचं लग्न एकदम चांगलं व्हायला हवं, मला दुसरं काय बी ठावं नाही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मग असं असेल तर आता आपल्याला हे घरच गहाण ठेवावं लागेल, म्हणजे कसं पैसे येतील आणि तुझ्या बबड्याचं लग्नही ठीकठाक होईल. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, काय नको नको, घर गहाण ठेवलं तर आपणच फसू. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय म्हणायचं आहे तुला नेमकं? त्याच वेळेस आता लगेच निरुपा म्हणू लागते, अहो म्हणजे मला म्हणायचं आहे आता आपल्याला तीन मुलं आहे की नाही, आणि मग एका मुलाच्या लग्नासाठी हे घर गहाण ठेवलं तर बाकीचे मुलं भांडायचे की नाही पैशासाठी, आणि त्यात तो पनोती तो तर डोसक्यावरच बसला आहे आधीपासनं, नको नको घर गहाण ठेवायला नको. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे बापरे निरुपा तू चक्क आपल्या तीनही मुलांचा विचार करते, हे ऐकून मला बरं वाटलं. तर इकडे आता सत्या मीराला आपल्या लहानपणीच्या मराठी शाळेत घेऊन आलेले असतो, जिल्हा परिषद शाळेत. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, इकडे कशाला आणलंय मला? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ माझी बालपणीची शाळा, ही शाळा माझी आहे बरं का, आणि हे बघ इकडे माझा वर्ग आहे, इथेच दरवाजाच्या पाठीमागे मी बसायचो. तेव्हा आता सत्य सगळ्या आपल्या शाळेतल्या आठवणी इथे मीराला सांगू लागतो. त्यानंतर आता दोघेही गाडीवरती निघालेले असतात, पण मात्र पुढे ओढ्यामध्ये रस्ता बंद असतो, पाणी चालू असतं. तेव्हा तिथे एक काका चाललेले असतात, ते सत्याला म्हणू लागतात, अहो साहेब तुम्हाला इथनं पायी जावं लागेल, गाडी इकडेच ठेवावी लागेल हा. आता मीरा म्हणू लागते, अरे बापरे आता खरेदीला पायी जायचं आहे का? तेव्हा लगेच आता त्या ओढ्यातून थोडंसं पाणी चालू असतं. तेव्हा आता सत्या मीराचा हात पकडतो आणि दोघेही त्या पाण्यातून पलीकडे पायी निघालेले असतात. तर इकडे आता निरुपा सुधाकर भाऊंना म्हणत असते, तुमचे पेन्शनचे पैसे कधी मिळणार आहेत? त्याचं काम झालं तर लग्न व्यवस्थित होईल की नाही? त्याच वेळेस आता इथे पार्वतीही आलेली असते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही ना गं बाई, ते साहेब ना जुनं काहीतरी धरून अडून बसलेत. आता मी वरती गेलो होतो ऑफिसमध्ये, पण अजून तसं काही काम होईल असं वाटत नाही. आता पंकज मात्र दरवाजातून डोकावून हे सगळं बघत असतो. तेव्हा निरुपा म्हणू लागते, अहो पण काय बी करा, आपल्याला पंकजचं लग्न नीट नाटकं धूमधडाक्यात करायचं आहे. तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं तुझं म्हणणं सगळं ठीक आहे, पण घरात आता पैशाचा प्रॉब्लेम चालू आहे, तुला माहिती आहे ना, एकतर घरात कमवणारं एकच मुलगा आहे आपला सत्यजित. तेव्हा निरुपा म्हणू लागते, तो ड्रायव्हर गाडी चालवून किती कमवणार आहे तो? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरुपा, तो कितीही कमवू पण सध्या कमवतोय ना. त्याच वेळेस पार्वती म्हणू लागते, सुधाकर भाऊ तुम्ही काय बी काळजी करू नका, आता पंकज बी नोकरीला लागलाय ना, मग त्याचा बी पगार येईल, म्हणजे कसं महिन्याला तोही घर खर्च करेल ना. तेव्हा निरुपा म्हणू लागते, हो माझा पंकज तर बिझनेस करणारे बिझनेस, पण आता त्याच्याकडेही नोकरी, तोही घरात पैसे देईल, त्यामुळे टेन्शनचं काय बी काम नाही. आणि आता लग्न झाल्यानंतर देविका देविकाही घर चालवेल ना, त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण येत नाही. आता मात्र पंकज हे सगळं ऐकत असतो. आता तो घाबरलेला असतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे तुमचं चालू द्या, मी येतोच बाहेर जाऊन, असे म्हणून ते तिथून निघून जातात. आता मात्र लगेच निरुपा पंकजला बघते आणि म्हणू लागते, अरे बबड्या तिकडनं काय डोकतोय, ए इकडे इकडे बबडे इथे बैस. तेव्हा लगेच पंकज आता आपल्या मम्माजवळ येतो आणि म्हणू लागतो, खरंच मम्मा तू किती दिवसांनी अशी मला बबडे हाक मारली ना. तेव्हा निरुपा म्हणू लागते, हो रे मग तू माझा बबड्याच आहे आणि काळजी करू नको, तुझं लग्न एकदम व्यवस्थित मस्त होणार. तेव्हा पंकज म्हणू लागतो, पण मी बाबांचं बोलणं ऐकले, पैशाचा प्रॉब्लेम आहे ना. तेव्हा निरुपा म्हणू लागते, अरे आता तू नोकरीला लागला की नाही, मग महिन्याला घर खर्च चालवणारच ना तू, मग कसलं टेन्शन. तेव्हा लगेच आता पंकज आपल्या मम्माचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, मम्मा सॉरी, मी तुझ्याशी खोटं बोलले गं, माझी ही पण नोकरी गेली. आता मात्र निरुपाला तर धक्काच बसतो. तेव्हा निरुपा म्हणू लागते, अरे बबड्या काय बोलतोय तू, ही पण नोकरी गेली, अरे अशा कशा नोकऱ्या जातात तुझ्या, तू विसरलाय का आपल्याला खूप पैसे फेडायचेत, तो सत्या जर आला ना तर काही खरं नाही आहे, त्यामुळे तू असं का वागतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे बघ मम्मा, मला तुला सगळं सांगायचं होतं गं, पण मी देविकाकडे गेलो होतो, ती मला बोलली की मम्माला काही सांगू नका म्हणून, त्यांना टेन्शन येईल. तेव्हा लगेच आता निरुपा म्हणू लागते, पण देविकाचं काय, ती काय बोलली. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, देविका खरंच खूप चांगली गं, तिने मला खरंच खूप समजून घेतलंय. आता मात्र निरुपा तर इथे पंकजकडेच बघू लागते. तर मित्रांनो, उर्वरित भाग आपल्याला भाग दोनमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा.